आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
इस्लामपूर येथे हर्षद सकटेचाही मृत्यू, पेठ परिसरात शोककळा. इस्लामपूर बसस्थानक परिसरात मंगळवारी दिनांक 17 रात्री झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेला हर्षद बापू सकटे राहणार पेठ याची 11 दिवसांपासून सुरू असलेली मृत्यूशी झुंज अखेर शनिवारी संपली. या अपघातात आधीच त्याचा मित्र आकाश चंद्रकांत बाबर वय 27 राहणार पेठ जागीच ठार झाला होता. हर्षदच्या निधनाने आता अपघातातील मृतांची संख्या 2 झाली असून पेठसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. हर्षद सकटे आणि आकाश बाबर हे दोघे इस्लामपूर येथील काम आटोपून आपल्या MH 10 EP 6140 या दुचाकीवरून पेठकडे परतत होते. इस्लामपूर बसस्थानकाजवळ ते रस्ता ओलांडत असताना विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने आलेल्या मोटर क्रमांक MH 06 AF 4247ने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की आकाश बाबरचा जागीच मृत्यू झाला. अपघातात गंभीर जखमी झालेल्या हर्षदला तातडीने कराड येथील कृष्णा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. गेल्या 11 दिवसांपासून तो मृत्यूशी संघर्ष करत होता, मात्र त्याची ही झुंज अखेर अपयशी ठरली. हर्षद हा कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात पदवीच्या पहिल्या वर्षात शिकत होता. अवघ्या तरुण वयात झालेल्या त्याच्या निधनाने पेठ गावावर शोककळा पसरली आहे. ही अपघाताबाबतची फिर्याद प्रसाद सूर्यकांत बाबर वय 23 यांनी इस्लामपूर पोलिसात दिली आहे. पोलिसांनी अज्ञात मोटार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. अपघातात दोन निष्पाप तरुणांचा बळी गेल्यामुळे परिसरातून संताप व्यक्त होत असून भरधाव वाहन चालकावर कठोर कारवाईची मागणी होत आहे.